छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध ठिकाणी नमाज पठण करण्यात आले. तसेच आज सर्वांनी एकमेकांना रमजान ईदच्या शुभेच्छा देखील दिल्या.
रमजानचे 30 उपवास पूर्ण होऊन बुधवार रोजी चंद्रदर्शन झाले. गुरुवारी ईद उल फित्र साजरी करण्यात आली. महिनाभर रोजे करून अल्लाची इबादत केल्यानंतर चंद्रदर्शन झाले. त्यानंतर शहरातील मुस्लिम बांधवांनी गुरुवारी ईद उल फित्र पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरा केली. छत्रपती संभाजीनगर शहरातील नियोजित ईदगाह मैदानावर हजारोंच्या संख्येने उपस्थित मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केले. यानंतर गळाभेट घेत एकमेकांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईद उल फित्र हा मुस्लिम समाजाचा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा सण मानला जातो. रमजान महिन्यातील संपूर्ण 30 दिवस उपवास ठेवून नमाज पठण करतात. रमजान ईदच्या दिवशी शिरखुर्मा केला जातो आणि मुस्लिम बांधव सह हिंदू बांधव एक दुसऱ्याला अलंगण घालून शिरखुर्मा या गोड पदार्थाचा स्वाद घेतात. आज छत्रपती संभाजीनगर शहरात रमजान ईद निमित्त नमाज अदा केल्यानंतर मौलाना यांनी सर्वांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या.